भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याप्रसंगी भाजप मीरा भाईंदर जिल्हाध्यक्ष किशोर शर्मा, कार्यालय प्रमुख अण्णा अशिनकर, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे मीरा भाईंदर जिल्हाध्यक्ष सुनील कांबळे, अनुसूचित जाती मोर्चाचे मीरा भाईंदर महिला जिल्हाध्यक्ष संगीता धाकतोडे, अनुसूचित जाती मोर्चाचे मीरा भाईंदर महामंत्री प्रमोद देठे, प्राध्यापक सुनील धापसे, प्राध्यापक उत्तम भगत, भाजप युवा मोर्चाचे विशाल पाटील, नितीन नाईक तसेच अनुसूचित जाती मोर्चाचे व भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा कालातीत आहे. केवळ एका काळामध्ये त्याला बांधता येत नाही, केवळ एका शब्दात बांधता येत नाही, केवळ एका कवितेत बांधता येत नाही, तर हा दिवसेंदिवस वाढणारा विचार आहे. एक माणूस तर असं म्हणतो होतो की बाबासाहेब गेले, गेल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थानं जिवंत झाले. बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्याला माहीत आहे की आपण सामान्य माणसं आहोत आणि सामान्य माणसाच्या आयुष्याला किंवा सामान्य माणसाला फक्त एकदाच मरण येतं. तर हे जे महापुरुष असतात, या महापुरुषांच्या जीवनात त्यांचा तीनदा मृत्यू होतो. बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, शरीरानं ते गेले, हा त्यांचा पहिला मृत्यू. महापुरुषांचा सांगतो, आपण सामान्य माणसं. परंतु महापुरुष जेव्हा एखादी गोष्ट सांगतात, ती सांगितलेली गोष्ट जेव्हा त्यांचे अनुयायी ऐकत नाहीत, तेव्हा तो त्यांचा दुसरा मृत्यू असतो. आणि एवढंच नाही तर महापुरुषांनी सांगितलेली गोष्ट ऐकली नाही तरी इथपर्यंत चालेल, परंतु महापुरुषांनी सांगितलेली गोष्ट त्याच्या विरोधी जेव्हा ती अनुयायी कृती करतात, तेव्हा त्या महापुरुषाचा तिसऱ्यांदा मृत्यू होतो. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा मी सांगितलेल्या गोष्टी प्राणपणाने करा. आपण त्या करत नाही, म्हणून तेव्हा म्हणजे अनुयायांना मारणारे आपणच आहोत. म्हणजे फिजिकली ते मरतात, ते 6 डिसेंबरला किंवा शारीरिकदृष्ट्या ते जातात, परंतु नंतर अशा महापुरुषांना जेव्हा मारतात त्याला जबाबदार आपण अनुयायीच असतो. आपण आंबेडकर आता तथागत बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे दिलेली लोकशाही मूल्य आहेत ती कुठून घेतलेली आहेत? बाबा तथागत भगवान गौतम बुद्धाचा जो धम्म आहे त्यामध्ये समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुत्व त्या धम्मामध्ये ती धम्मातली मूल्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली आणि संविधानामध्ये अंतर्भूत केली आणि त्यामध्ये अंतर्भूत करून कृतीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत भगवान गौतम बुद्ध, संत कबीर या महापुरुषांना अभिवादन केलं.
एकदा मध्यंतरी विदेशातला एक माणूस आपल्या देशातला सर्व्हे करायला आला आणि सर्व्हे करायचा आल्याच्या नंतर भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये गेला आणि सगळ्या राज्याचा सर्व्हे केल्याच्या नंतर नांदेड साहेब तो मायदेशी परत निघाला दिल्लीमधून. तेव्हा एका पत्रकाराने, आमच्या देठे साहेबांसारख्या पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला, कसा काय वाटला आमचा देश? तो म्हणाला ठीक आहे की, पण त्याच्यावर त्याचं काही समाधान झालं नाही. मग परत प्रश्न विचारला, तुम्हाला कसं काय वाटलं आमचा भारत देश? तो म्हणाला खरं सांगू का? तो म्हणाला मी तुमच्या देशातल्या सगळ्या राज्यामध्ये गेलो, सुरोशी साहेब, सगळ्या राज्यामध्ये गेलो. मी गुजरातमध्ये गेलो, मी त्याला विचारलं तू कोण आहेस? तो म्हणाला मी गुजराती आहे. मी पंजाबमध्ये गेलो, मी त्याला विचारलं तू कोण आहेस? तो म्हणाला मी पंजाबी आहे. मी महाराष्ट्रात गेलो, तो मी त्याला प्रश्न विचारला, तो म्हणाला कोण आहे? तो म्हणाला मी मराठी माणूस आहे. मित्रा, मी भारतीय आहे असं म्हणणारा कोणीही व्यक्ती मला सापडला नाही. मित्र हो, Doctor Babasaheb Ambedkar was the man who said I am Indian first and Indian last. मी प्रथम भारतीय आहे आणि नंतरही भारतीय आहे असं म्हणणारा एकमेव महापुरुष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला आनंद वाटतो की भारतीय जनता पक्षाचं प्रथम हे आहे, प्रथम राष्ट्र. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणखी कोण घे, याच्यापेक्षा आणखी कोण घेऊन जात आहे? बाबासाहेब आंबेडकरांचा असा विचार घेऊन जाणारा आपण अनुयायी बनलं पाहिजे. मी नेहमी सांगत असतो की आपण भक्त बनल्यापेक्षा भक्त, कारण बाबासाहेब आंबेडकरांना भक्त अपेक्षित नव्हते. भक्त काय करतात, फक्त ते माणसाची फोटो लावून फक्त पूजा अर्चा रात्रंदिवस कसं असतात त्यांनी सांगितलेलं, कारण त्यांना करायचं नसतं किंवा होत नसतं त्यांच्याकडून. आपण अनुयायी बनलं पाहिजे. अनुयायी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे किंवा महापुरुषांचा जो विचार आहे तो पुढे नेण्यासाठी आपण गेलं पाहिजे. आणि म्हणून आता संसदेत बोलण्यासाठी, विधिमंडळात बोलण्यासाठी आपली माणसं निर्माण होत आहेत. बाबासाहेब एकदा सूर्याला म्हणाले, तू तिथला तर मी इथला सूर्य आहे. कवीची कल्पना. बाबासाहेब एकदा सूर्याला म्हणाले, तू तिथला तर मी इथला सूर्य आहे, आपण दोघं ठरवूया, परिवर्तनासाठी करार करूया. बाबासाहेब एकदा सूर्याला म्हणाले, तू तिथला तर मी इथला सूर्य आहे, आपण दोघं ठरवूया, परिवर्तनासाठी करार करूया, तू ताऱ्यांना प्रकाशित कर. खरं ते त्यांचं. तू ताऱ्यांना प्रकाशित कर, मी साऱ्यांना प्रकाशित करतो. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा या भूतलावरील साऱ्यांना प्रकाशित करणारा विचार आहे आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या आपण विचाराचे वारस होऊया, हीच खरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन ठरेल असं मला वाटतं.